नमस्कार, मी रोहिणी सचिन दबडे आणि आज माझा विषय आहे आमचा वारणानगरचा साखर कारखाना. जेव्हा एखादा पाहुणा पहिल्यांदाच आमच्या वारणानगरचा साखर कारखाना पाहतो त्यावेळेला विलक्षण चकित होऊन त्याच्या प्रेमातच पडतो, मंत्रमुग्ध होऊन जातो. मागे पन्हाळा, बाजूला ज्योतिबा डोंगर आणि उंच उंच आकाशाला थबकलेल्या पर्वतरांगा आणि यांच्या छायेत आमच्या वारणानगरचा साखर कारखाना. आणि हे सर्व कार्य पार पाडणारे आणि वारणा खोऱ्याला आर्थिक स्तंभ उभा करून देणारे आमचे तात्यासाहेब कोरे यांनी खरं तर या कारखान्यासाठी खूप कष्ट वेचले. सर्वात पहिला तर त्यांनी कोरे घराण्याची प्रापंचिक जबाबदारी उचलणार नाही असे स्पष्ट त्यांच्या भावंडांना आणि त्यांच्या घरातल्या लोकांना सांगितले की आजपासून मी कोरे घराण्यासाठी माझा वेळ श्रम देणार नाही. आजपासून मी जनकल्याणाचे व्रत हाती घेतले आहे आणि त्यांच्या घरातल्यांनीही त्यांना संमती दिली. तिथून पुढे झाला कारखान्यासाठी लागणारे भाग भांडवल गोळा करण्याचा प्रवास. अखंड तीन वर्षे तात्यासाहेब कोरे आणि त्यांच्याबरोबर असणारे कार्यकर्ते पायी चालत होते. प्रसंगी रात्री एखाद्या गावात वस्तीच व्हायची आणि उठून सकाळी दुसऱ्या गावात भाग भांडवल गोळा करण्यासाठी जायला लागायचे. प्रसंगी जेवणही मिळायचे नाही तर चिरमुरे फुटाणे खाऊन वेळ काढायला लागायची. त्याच्यानंतर वारणा खोऱ्यामध्ये भयंकर लूटमारीचे प्रकार घडत होते. पोस्टाचा रनर तीनशे रुपयांसाठी चक्क मारला गेला होता. अशात कार्यकर्त्यांच्या घरची लोक घाबरून गेली होती, पण ते घाबरले नाही. त्यांनी त्यांचं कार्य पुढे सुरूच ठेवले आणि जनकल्याणासाठी जनतेपासून गोळा केलेली भागभांडवलाची रक्कम घेऊन रात्री बारा बारा वाजेपर्यंत ते गावोगाव फिरायचे. त्यातच त्यांना त्या फरारी लोकांकडूनच निरोप आला की तुम्ही जनकल्याणासाठी कार्य करत आहात तर तुमच्यासारख्या देव माणसाला आम्ही धक्काही लावणार नाही, तुम्ही तुमचे कार्य पुढे चालू ठेवावे. त्याच्यावर तात्यासाहेब कोरे म्हणतात, आपण एखादे कार्य जनकल्याणासाठी चांगल्या मनाने हाती घेतो त्यावेळेला आपल्याला परमेश्वर सुद्धा सहाय्य करतो. त्याच्यावर त्यांनी तरुण पिढीला राजा हरिश्चंद्र, राजा विक्रमादित्य, लोकमान्य महात्मा गांधी यांचे कार्य तडीस नेण्याची उदाहरणे दिली आणि ते शेवट म्हटले की माणूस केव्हा जगतो, जेव्हा तो मरणानंतरही जगतो तेव्हा माणूस खरा जगतो. धन्यवाद.